सिन्नर तालुक्यातील दापूर येथील साईबाबा मंदिर आयुर्वेदाचार्य नामदेव आव्हाड बाबा वस्ती दोंडी दापूर रोड या ठिकाणी श्री संत सद्गुरू साईनाथ महाराज यांच्या मंदिराची तपपूर्ती वर्धापन दिन 3.5 दिवसीय कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून 29 फेब्रुवारीला या सप्ताहाला प्रारंभ झाला. 3 मार्चपर्यंत होणाऱ्या या सप्ताहात काल्याचे कीर्तन, यज्ञपूजन, साई पालखी मिरवणूक, मंजेरी पारायण असे विविध धार्मिक कार्यक्रम होत आहे. सर्व भक्तांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. समस्त ग्रामस्थ दापूर व हनुमान भजनी मंडळ दापूर यांचं सप्ताहासाठी विशेष सहकार्य लाभत आहे. या सप्ताहाचे 15वे वर्ष असून याबाबत अधिक माहिती श्री आयुर्वेदाचार्य वैद्यराज नामदेव आव्हाड बाबा यांनी दिली.
नमस्कार, नामदेव आव्हाड बाबा. कालपासून या कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रम दुपार 4 वाजल्यापासून यज्ञपूजन चालू आहे. यज्ञपूजन झाल्यानंतर साई लीला कथा चालू होते. त्याच्यानंतर हरिपाठ चालू होतो. त्याच्यानंतर 7 ते 9 कीर्तन चालू होतो. गीताताई गोरवरकर यांचं कीर्तन 7 ते 9. तिथून मग महाप्रसाद होतो. महाप्रसाद झाल्यानंतर अनेक ठिकाणून गुजरात, बॉम्बे, पुणा, नगर या तिथून पेशंट आता आम्ही सेवा करतो. आलं तर त्यांना फायदा होतो आणि ते परत वापस दर्शनासाठी येऊन जातात.
श्री क्षेत्र दापूर या गावामध्ये गेली 16 वर्षापासनं श्री आयुर्वेदाचार्य नामदेव आव्हाड बाबा यांच्या वस्तीवरती श्री साईबाबांचा वर्धापन दिन म्हणजे मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त गेली 16 वर्षापासून हा एक वर्धापन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. सकाळी 5 ते 6 काकडा आरती, सायंकाळी 3 ते 4 यज्ञ सोहळा, नंतर 4 ते 5 साईलीला चरित्रकथा, 5 ते 6 हरिपाठ आणि तदनंतर महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार यांचं सुश्राव्य असं कीर्तन या ठिकाणी होतं. तदनंतर उपस्थित असणाऱ्या सर्व भावी भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. या कार्यक्रमाचे आयोजक नियोजक समस्त ग्रामस्थ मंडळ दापूर परिसरातील सर्व पाहुणे मंडळी, भजनी मंडळ आणि नामदेव आव्हाड बाबा आयुर्वेदाचार्य नवनाथ नामदेव आव्हाड आणि त्यांचा सर्व परिवार.
श्री साईनाथ बाबा यांचं गेल्या 16 वर्षापासून 3.5 दिवसीय हा भजन, कीर्तन आणि प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी 16 वर्षापासून चालू आहे. त्याचप्रमाणे आव्हाड बाबा यांचं सामाजिक कामसुद्धा हा धार्मिक कार्यक्रम तर चालूच असतो, पण गावामध्ये दापूर ग्रामस्थांमध्ये सुद्धा गावामध्ये मंदिरं बांधणे किंवा अशा बऱ्याचशा काही गोष्टी आव्हाड बाबांमुळे त्या ठिकाणी साध्य झालेल्या आहे. आज त्या ठिकाणी महादेव मंदिर आणि शनीश्वर मंदिर यांचं नवीन बांधकाम त्या ठिकाणी झालं. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्माई मंदिर, मारुती मंदिर यांची जी काय सुधारणा आहे यांच्या गावाच्या आणि आव्हाड बाबांच्या पुढाकाराने खूप मोठं यांचं सहकार्य असल्यामुळे आज गावामध्ये जे काही मंदिरांचा कायापालट आज आव्हाड बाबांमुळे झालेला आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमालासुद्धा दापूर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आजूबाजूचे जे काही रहिवासी या ठिकाणी मतलबी मळा, घुले काटोळेमळा हे सर्व रहिवासी या ठिकाणी या कार्यक्रमाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहतात आणि जो काही कीर्तनाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी 7 ते 9 या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. हा कार्यक्रम गेली 16 वर्षापासून प्रत्येक आता पुढच्या वर्षाच्या ज्या काय पंगत आहेत, महाप्रसादाच्या ज्या काय पंक्ती असतात, या पुढच्या वर्षाच्या 4 दिवसाच्या पंक्ती आत्ता त्या पूर्ण नावं दिली. मग स्वतःहून लोक त्या ठिकाणी म्हणजे पैशाकडे बघत नाही, काही नाही, हे स्वतःहून त्या ठिकाणी पैसा टाकून आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो स्वतःहून या ठिकाणी सहभागी होऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यापुढे तो याच्यापेक्षाही मोठ्या उत्साहाने साजरा केला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी चालू असलेला हा साईबाबांचा नामयज्ञ सोहळा आज 16 वर्षापासून आपल्या सर्वांच्या दापूर या नगरीमध्ये चालू आहे. तरी या ठिकाणी जो काही अन्नदान बनवण्याचा जी सेवा आहे ती बाबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आज 5 वर्षापासून मी अन्नदान बनवण्याची सेवा अगदी मोफत स्वरूपात करतो आणि तसंच आपले लेबर कर्मचारी काय असतील ते पण सर्व सेवेला म्हणून येतात. आणि ही जी सेवा आहे ती जोपर्यंत हा नामयज्ञ सोहळा चालू आहे, जोपर्यंत माझ्या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत ही सेवा मी अगदी मोफत आणि मुबलक दरामध्ये करून घेणार आहे साईबाबांची सेवा म्हणून. आमचं सद्गुरू कॅटरर्स दापूरमध्ये मी अन्नपूर्णा कॅटरर्स म्हणून काम करतो स्वयंपाकाचे. तर बाबांनी सांगितलं ही सेवा तुला जोपर्यंत तुझ्यामध्ये प्राण आहे तोपर्यंत करायची. तर बाबांना सांगितलं तुम्ही जोपर्यंत हा नामयज्ञ सोहळा चालू आहे तोपर्यंत मी उपस्थित राहू शकतो, तोपर्यंत हा मी स्वयंपाकाचं काम करेल. ओम साईराम.
नमस्कार. या बाबा म्हणजे आता आरोग्य औषध देतो. खूप लांब लांब महाराष्ट्रातून गुजरात, मुंबई, अहमदनगर, पुणा, खूप बाबांचं नाव, खूप लांब लांब पेशंट येतात बाबांक, पण एक पण असं पेशंट असं नाराज होत नाही. आणि सर्व बाबांचं नाव आहे म्हणजे दापूरमध्ये झालं, महाराष्ट्रामध्ये ना लौकिक नाव आहे बाबांचं. खूप लांब लांब पेशंट येऊन सर्व रिपेअर होऊन जातात. आणि सर्व आता कालच एक कार्यक्रमाचं रूपरेषा कळाली एक जणाला, अहमदनगरचे संगमनेरच्या एक आजची सकाळची पंगत दिली त्यांनी. म्हणजे बाबांना म्हणा काही पण आम्हाला पंगत टाका, कोणती पण नाही करा. खूप बाबांचं नाव आहे, खूप छान काम आहे बाबांचं.
साईनाथ बाबा की जय. आज गेल्या 16 वर्षापासून हा साईबाबांचा हा वर्धापन दिन आम्ही साजरा करतो आणि तो एकदम आनंदानं साजरा करतो. आजूबाजूचे चौकडे मळ्यातले, तळ्यातले, गावातले सर्वांना साईबाबाचा आनंद घेता येतो. आणि आज 16 वर्षापासून इतके भाविक भक्तांनी सगळं अन्नदान देतात, अन्नदान करतात आणि सगळं व्यवस्थित त्याचा कार्यक्रमाची आनंद लुटतात. आणि असा कोणाला इतका चमत्कार बाबांचा आहे साईबाबांचा का ज्यांना ज्यांना सर्वांना यावा एवढं साईबाबांचं एवढं आम्हाला श्रद्धा आहे. आणि सगळं सर्वांसाठी श्रद्धेनं आणि चमत्कार दाखवतात बाबा. असं कोणालाही त्यांनी अशी म्हणजे सगळ्यांना सुखी ठेवतात, सगळ्यांचे दुःख निवारण करतात. सर्व गावकरी मिळून आता तुम्ही 7 वाजता 9 वाजता पाहायचं, इकडे पूर्ण गाव जमलेला असतो, एवढी गर्दी होती. पूर्ण आनंद घेतात, सर्व अन्नदान देतात, अन्न करतात, सगळं व्यवस्थित. कारण सगळं सगळ्यांना मिळून करतो, गावाचा मिळून हा सप्ताह आहे साईबाबांचा, सर्व गावांना मिळून करतो आम्ही. एवढं साईबाबांचं सत्व आहे. आज 16 वर्षापासून चमत्कार दाखवतात. आणि साईलीला म्हणजे साईलीलाचे साईबाबा म्हणजे ते साईबाबाचे, शिर्डीचे साईबाबा सगळ्यांना चमत्कार दाखवतात. बघा कोणालाही निराश केलं नाही. आज अख्खे तुम्हाला सांगतील, सर्वांचं तुम्ही घ्या, कुणीच म्हणणार नाही बाबांनी काही.
बाबाच्या पंक्ती आजही पुरते,
पंक्तीच्या पंक्ती. आणि कोणी हाक मारली तर बाबा लगेच उभे राहतात, पूर्ण हात धरून उभे राहतात, दुःख निवारण करतात, संकट लगेच हाक मारल्या मारल्या उभे राहतात.
आजही पुढच्या वर्षा पंक्ती बुक झालेल्या आहेत.
बघा एवढा बाबांचा मला चमत्कार आलेला आहे.
पुढच्या वर्षा पंक्ती.
साईनाथ बाबा की जय.
महाराज या ठिकाणी आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये कीर्तन चालू होणार आहे. तरी दापूर गावातील त्याचप्रमाणे फुलेमळा, मतलुबेमळा, काटोळेमळा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.